नमस्कार मी शिकूया या या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आणि इंग्लिश शिकण्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा दररोज आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपर मधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या आर्टिकल मधील अवघड शब्दांचे अर्थ पाहत असतो एडिटोरियल पेजवर एकूण तीन आर्टिकल येतात तर तिन्ही आर्टिकलचा आपण वेगवेगळा व्हिडिओ करत असतो आणि युट्यूबर टाकत असतो आज तुम्ही आमच्या या व्हिडिओमधून कोणकोणते नवीन शब्द शिकले किंवा ऐकले ते कमेंटमध्ये नक्की सांगा कमीत कमी दोन तरी शब्द नक्की सांगा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया आजच्या आर्टिकलचे नाव आहे अ ब्रिज फॉल्स ब्रिज बी आर आय डी जी ई ब्रिज म्हणजे पूल फॉल्स एफ एड फॉल्स म्हणजे कोसळतो किंवा पडतो ट्रॅजेडी टी आर ए जी ई डी वाय ट्रॅजेडी म्हणजे दुर्दैवी घटना किंवा शोकांतिक प्रसंग लीड टू टी ओ लीड टू म्हणजे परिणाम घडवणे किंवा कारणीभूत ठरणे रिथिंक आर ई टी एच आय एन के रिथिंक म्हणजे नव्याने विचार करणे मेंटेनेन्स एम एन टी एन एन ई मेंटेनन्स म्हणजे देखभाल किंवा निगा प्राइस ऑफ फेल्युअर पी आर आय सी ई प्राइस ओ एफ ऑफ एफ एल यू आर ई फेल्युअर प्राइस ऑफ फेल्युअर म्हणजे अपयशाची किंमत बॉर्न बी ओ आर एन ई बॉर्न म्हणजे सहन केलेली किंवा झेललेली जनरल पब्लिक जी ई एन ई आर ए एल जनरल पी यू बी एल आय सी पब्लिक जनरल पब्लिक म्हणजे सामान्य जनता सस्पेन्शन ब्रिज एस यू एस पी ई एन एस आय ओ एन सस्पेन्शन बी आर आय डी जी ई ब्रिज सस्पेन्शन ब्रिज म्हणजे झुलता पूल कोलॅप्स सी ओ डबल एल ए पी एस ई कोलॅप्स म्हणजे कोसळणे किंवा पडणे क्लेम्ड सी एल ए आय एम ई डी क्लेम्ड म्हणजे बळी घेतले किंवा जीव गमावले क्लेम्ड हा क्लेम शब्दाचा पास टेन्स आहे ड्रॅगिंग डी आर ए डबल जी आय एन जी ड्रॅगिंग म्हणजे ओढणे व्हेकल्स वी ई सी एच आय सी एल ई एस व्हेकल्स म्हणजे वाहने रिव्हर आर आय व्ही ई आर रिव्हर म्हणजे नदी रिजन ई जी आय ओ एन रिजन म्हणजे विभाग शोईंग सायन्स एस एच ओ डब्ल्यू आय एन जी शोईंग एस आय जी एन एस सायन्स शोईंग सायन्स म्हणजे लक्षणे दिसत होती डिस्ट्रेस टी आय एस टी आर ई डबल्यू एस डिस्ट्रेस म्हणजे खराब स्थिती किंवा ताण फॉर मोर दॅन यफ ओ आर फॉर एम ओ आर ई मोर टी एच एन दॅन फॉर मोर दॅन म्हणजे पेक्षा अधिक काळ हाऊ येव्हर एच ओ डब्ल्यू ई व्ही ई आर हावे म्हणजे तरीही किंवा मात्र रिपीटेड आर ई पी ई ए टी ई डी रिपीटेड डब्ल्यू ए आर एन आय एन जी एस वॉर्निंग्स रिपीटेड वॉर्निंग्स म्हणजे वारंवार इशारे इन्क्लुडिंग आय एन सी एल यू डी आय एन जी इन्क्लूडिंग म्हणजे यामध्ये समाविष्ट रिसिव्ह आर ई सी ई आय व्ही ई रिसिव्ह म्हणजे प्राप्त करने अंडरगोन एन डी ई आर जी ओ एन ई अंडरगोन पार अनुभवले बाय ऑल अकाउंट्स बी बाय ए डबल एल ए डबल सी ओ यू एन टी एस अकाउंट्स बाय ऑल अकाउंट्स सर्व स्त्रोत बैंड एड बी ए एन डी बैंड ए आई डी एड बैंड एडे तत्पुरता उपाय एजीन एजिंग -E म्हणजे जुना किंवा वृद्ध होत असलेला अनाऊन्स्ड ए डबल सीई डी अनाऊन्स्ड म्हणजे जाहीर केले अनाऊन्स्ड हा शब्द अनाऊन्स शब्दाचा पाचटेन्स आहे प्रोब पी आर ओ बीई प्रोब म्हणजे चौकशी सॉट जी एच टी सॉट म्हणजे मागितले सॉट हे सीख शब्दाचे क्रियापदाचे दुसरे रूप आहे म्हणजेच व्ही टू आहे आणि सीख हे वी वन म्हणजेच पहिले रूप आहे जस्टिस जे यू एस टी आय सी जस्टिस म्हणजे न्याय सर्व ई आर वी डी सर्व म्हणजे दिला किंवा लागू केला अकाउंटेबिलिटी फिक्स ए डबल सी ओ यू एन टी एल आय टी वाय अकाउंटेबिलिटी एफ आय एक्स डी फिक्स अकाउंटेबिलिटी फिक्स्ड म्हणजे जबाबदारी निश्चित करणे नेग्लिजन्स एन ई जी एल आय जी ई एन सी ई नेग्लिजन्स म्हणजे दुर्लक्ष काउंटर पार्ट्स सी ओ यू एन टी ई आर पी ए आर टी एस काउंटर पार्ट्स म्हणजे समक्ष अधिकारी किंवा इतर भागातील नेते ॲड्रेस्ड ए डबल डी आर ई डबल -E एस ई डी -E ॲड्रेस्ड म्हणजे हाताळले किंवा विचारात घेतले कॉमन फेलिंग सी ए आय एल आय एन जी एस फेलिंग्स म्हणजे सामान्य चुका किंवा अपयश अंडरलाई -E -E, म्हणजे पाया घालणे किंवा कारण असणे रिकरंट सी यू डबल आरईन टी रिकरंट म्हणजे वारंवार घडणारा क्रंबल सी आर यूम बीएलई कंबल भंग होने किसलने फ्रिक्वेन्सी फ्रिक्वी वारंस्पाइट डी एस आई टीई डेस्पाइट टू फैमिल्स ए डबल एल ऑल टी डबल ओ टूफम आई एल आई ए आर फैमिलि सी ओ एन सी एल यू एस आई ओ एन एस कंक्लूजन्स ऑल टू फैमिलियर कन्क्लूजन ने निष्कर्ष इन्क्वायरीज आई एन क्यू यू आई आर आईएस इन्क्वायरीज चौकशा अ इटर ए वाय आर एल ए टी आर अयर लेटर एक वर्षान स्पैन ऑफ आई एन एसपीएन ओ एफ इन अ स्पॅन ऑफ म्हणजे कालावधीमध्ये स्ट्रक्चरल ऑडिट्स टी आर यू सी टी यू आर ए टीयूरएल स्ट्रक्चरल एस ऑडिट्स स्ट्रक्चरल ऑडिट्स म्हणजे बांधकामाची तपासणी रेयरली आर ए आर ई एल वाय रेअरली म्हणजे क्वचित कंडक्टेड सी ओ एन डी कंडक्टेड म्हणजे पार पडलेले कट कॉर्नर्स सी यू टी कट सी ओ आर एन ई आर एस कॉर्नर्स कट कॉर्नर्स म्हणजे शॉर्टकट घेणे किंवा गुणवत्ता कमी करणे बक बी यू सी के बक म्हणजे जबाबदारी दुसऱ्यावर ढकलणे इंजिनिअरिंग डिफेक्ट्स ई एन जी आय एन डबल ई आर आय एन जी इंजिनिअरिंग ई सी टी एस डिफेक्ट्स इंजिनिअरिंग डिफेक्ट्स म्हणजे बांधकामातील दोष इग्नोर्ड आय जी एन ओ आरई डी इग्नोर्ड म्हणजे दुर्लक्ष केले ॲशुरन्स ए डबल एस यू आर ए एन ई यस ॲश्युरन्स म्हणजे आश्वासने मि शाप एम आय एस एच ए पी यस मिशॅप्स म्हणजे अपघात किंवा दुर्घटना फॉलोड एफ ओ डबल एल ओ डब्ल्यू ई डी फॉलोड म्हणजे त्यानंतर आलेले मिनिंगफुल ॲक्शन एमई एन आय एन जी एफ यू एल मीनिंगफुलटीज पीओ टी आई सी एल पॉलिटिकल पीई एन एल टी आई एस पेनल्टीज पॉलिटिकल पेनल्टीजे राजकीय शिक्षा परिणाम o ओ n डी फाउंड म्हणजे आढळले एच मेनी एच एस एम एन वाय एस एच मेनी एच म्हणजे इतकेच नव्हे तर डिकेड्स डी ए डी डिकेड्स म्हणजे दशके कन्क्लूडेड ओ एन सी एल यू डीई डी कन्क्लुडेड -E म्हणजे निष्कर्ष काढले ॲव्हरेज लाईफ स्पॅन ए ई आर -E -E, ए जी ई ॲव्हरेज एल आय एफ एस -E पी एन लाइफ स्पॅन एव्हरेज लाइफ स्पॅन म्हणजे सरासरी आयुष्यकाल ग्लोबल जी एल ओ पी एल ग्लोबल ए ए ई ई आर जी एवरेज ग्लोबल एवरेज म्हणजे जागतिक सरासरी रिक्वायर आर ई क्यू यू आय ई रिक्वायर म्हणजे गरज भासते रेग्युलर इन्स्पेक्शन यू एल ए आर रेग्युलर आई एन एस पी ई सी टी आई ओ एन एस इंस्पेक्शंस रेग्युलर नियमित तपास वेयर एंड टीयर डब्ल्यू आर वेयर ए एन डी एंड टी ई ए आर टीयर वेयर एंड टीयर मे जीज व मोड़तोड पॉइंटेड आउट पी ओ आई एन टी ई डी पॉइंटेड ओ यू टी आउट पॉइंटेड आउट म्हणजे निदर्शनास आणले नेग्लेक्टिंग ई जी ई सी टी आय एन जी नेग्लेक्टिंग म्हणजे दुर्लक्ष करणे अप किप यू पी के डबल ई पी अपकीप म्हणजे देखभाल मायनर डॅमेज एम आय एन ओ आर मायनर डी एम ई डॅमेज -E, मायनर डॅमेज म्हणजे लहान नुकसान अक्युम्युलेटिंग ए डबल सी यू यू सीयूमयूल ए टी आय एन जी अक्युम्युलेटिंग म्हणजे जमणे किंवा वाढणे ओव्हर टाइम ओ व्ही आर ओव्हर टी आय ई टाइम ओव्हर टाइम म्हणजे काळानुसार रिस्क आर एस के म्हणजे धोका बिलेएटेड डी बिलेटेड म्हणजे उशिराने आर ई सी ओ जी एन टी आय ओ एन रिकग्नेशन म्हणजे ओळख किंवा मान्यता कार्डिनल प्रिन्सिपल सी ए आर डी आय एन ए एल कार्डिनल पी आर आय एन सी आय पी एल प्रिन्सिपल कार्डिनर प्रिन्सिपल म्हणजे अत्यावश्यक तत्व फ्रेम एफ आर ए एम डी फ्रेम म्हणजे तयार केलेले किंवा रचलेले इन्स्पेक्शन आय एन एस पी ई सी टी आय ओ एन इन्स्पेक्शन म्हणजे तपासणी क्रम्बलिंग ऑफ ब्रिजेस सी एल आय एन जी क्रम्बलिंग ओ एफ ऑफ बी आर ब्रिजेस क्रम्बलिंग ऑफ ब्रिजेस म्हणजे पुलांचे कोसळणे इवन आफ्टर ए एफ टी आर आफ्टर इव्हन आफ्टर म्हणजे तरीही किंवा नंतर सुद्धा आय आरईम ई ईडी रिमेंड म्हणजे राहिलेले ऑन पेपर ओ एन पी ए पी ई आर ऑन पेपर म्हणजे फक्त कागदावर बेअरली बी ए आर ई एल वाय बेअरली म्हणजे फारच थोडे किंवा जेमतेम नो मेजर डिफेक्ट एन ओ नो एम ए जे ओ आर मेजर डीई एफ ई सी टी डिफेक्ट नो मेजर डिफेक्ट म्हणजे कोणताही मोठा दोष नाही कम्पेल सी ओ एम पी ई एल कम्पेल म्हणजे भाग पाडणे मेजर फोकस एरियाज एम ए जे ओ आर मेजर एफ ओ सी यू एस फोकस ए आर ई एस एरियाज मेजर फोकस एरियाज एरिया मुख्य लक्ष्य क्षेत्र सिग्निफिकंट इनवेस्टमेंट्स एस आई जी एन आई एफ आई सी एन टी सिग्निफिकंट आई एन बी एस टी एम ई एन टी एस इनवेस्टमेंट्स सिग्निफिकंट इनवेस्टमेंट्स मोटा प्रमाण गुतवूक टनल्स टीयूडबू एन ई एल एस टनेल्स टनस बोगदे ड डी एम एस डैम्स धरने पोर्ट्स पीओ आर टी एस पोर्ट्स बंदर बंदरे, मेगा Projects एम ई जी ए मेगा पी आर ओ जी ई सी टी एस प्रोजेक्ट मेगा प्रोजेक्ट मोटा प्रकल्प अटेशन अवे फ्रॉम ए डबल N एन टी आईओन अटेंशन ए डब्ल्यू ए आई अवे एफ आर ओ एम फ्रॉम अटेन्शन अवे फ्रॉम म्हणजे लक्ष दुसरीकडे वळवणे पॉट होल्ड रोड पी ओ टी एच ओ एल ई डी पॉट होल्ड आर ओ ए डी एस रोड्स पोर्ट होल्ड रोड म्हणजे खड्ड्यांनी भरलेले रस्ते ऑलमोस्ट ए एल एम ओ एस टी ऑलमोस्ट म्हणजे जवळजवळ टिंडर बॉक्स टी आय एन टी आर बी ओ एक्स टिंडर बॉक्स म्हणजे अग्निप्रवण किंवा स्फोटक स्थिती फ्रॅजाईल ब्रिजेस एफ आर ए जी आई फ्रेजाइल बी ब्रिजेस फ्रेजाइल ब्रिजेसूल ए बी एस ई एन सीई अभाव शाइन्स एस एच आई प्रकाश टाकतो कितो अर्बन गवर्नस यू आर बी एन अर्बन जी ओ वीई आर एन अर्बन गव्हर्नन्स म्हणजे शहरी प्रशासन ड्रॉज डी आर ए डब्ल्यू एस ड्रॉज म्हणजे स्पष्ट करणे किंवा आखणे लाईन्स ऑफ अकाउंटेबिलिटी एल आय एन ई एस लाइन्स ओ एफ ऑफ ए डबल सी ओ यू एन टी ए बी आय एल आय टी वाय अकाउंटेबिलिटी लाईन्स ऑफ अकाउंटेबिलिटी म्हणजे जबाबदारीची सीमा ऑब्झर्व ओ बी ई आर व्ही ई ऑब्झर्व म्हणजे पाळणे किंवा निरीक्षण करणे ड्यू डिलिजन्स डी आय एल आय जी ई एन सीई डिलिजन्स ड्यू डिलिजन्स म्हणजे आवश्यक दक्षता धन्यवाद